नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या या पालघर न्यूजच्या चॅनलवरती अशी व्यक्ती उपस्थित झाली की ज्यांनी जी ट्वेंटी परिषदेमध्ये सहभाग घेतला होता. नुकत्याच काही महिन्यापूर्वी जी ट्वेंटी परिषद दिल्ली येथे आयोजित झाली होती आणि या जी ट्वेंटी परिषदेमध्ये जगभरातून सर्व नेते मंडळी, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, जे त्यांचे प्रतिनिधी असतील, ते त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. आणि त्या जी ट्वेंटी परिषदेमध्ये उपस्थित झालेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. जवळपास देशभरातून अठ्ठ्याहत्तर नामवंत वादक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या अठ्ठ्याहत्तर नामवंत वादकांपैकी एक सोनू ढवळू मशे या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं पालघर जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भाग असलेला जो जव्हार आहे, या जव्हार येथील कडाची मे ठिकाणी राहणारे हे सोनू मशे आपल्या या स्टुडिओमध्ये आज उपस्थित झालेले आहेत. तर खरं म्हणजे आपण या ठिकाणी आज उपस्थित राहिला, जी ट्वेंटी मध्ये सुद्धा तुम्ही सहभाग घेतला होता, खूप जवळून मोदीजींना सुद्धा पाहण्याचा लाभ भेटला. सर्व देशाचे प्रतिनिधी, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, त्यांच्याशी आपली एक भेट झाली. काय म्हणाल तुमचं या अनुभवाबद्दल?
अनुभवाबद्दल म्हणजे स्वतंत्र झालं पंच्याहत्तर वर्षा पूर्वी आदिवासी म्हणून खेडेपाड्यावरला पंतप्रधानाचे ज्या स्वागतीला किंवा राष्ट्रपतीचे स्वागतीला कोणीच नाही गेलं. ह्या मोदी पंतप्रधान झाल्यावर काही अनुसार आपल्याला असं वाटतं, ज्या आदिवासी भागातले जे खेडेपाड्यावरून त्यांचे दिल्ली परत नेण्याचं हे पक्षाने किंवा हे पंतप्रधानांनी केले. तसं अनेक पंतप्रधान होऊन गेलेत. याच्या अगोदर इंदिरा गांधी होऊन गेले, अनेक अनेक गांधीजी होऊन गेले, पण आदिवासी म्हणून तिथे कोणाचाच प्रवेश नाही झाला. फक्त एक आमचं सोमाजीव आहे म्हणून इंदिरा गांधीच्या काळामध्ये एक पेंट वारली पेंटिंग म्हणून आमची मशीनतली एक इंदिरा गांधीच्या काळात फक्त गेली ते. आता मोदी सरकारच्या ह्याच्या काळामध्ये हे काळामध्ये मी एक वाद्य म्हणून एवढे अठ्याहत्तर वाद्य मधून आपला पहिल्याच तिथे जव्हार तालुका किंवा पालघर तालुका किंवा ऑल महाराष्ट्रात देशभरात आपला आदिवासी म्हणून पहिला तिथे नंबर आला. इंग्लिश पेपरला तर मला जास्ती मी शिकलेलं नाही, इंग्लिश पेपरला मला तिथे जाणं सोनूदादा म्हणून तुमचा ऑल महाराष्ट्रातला तुमचा पहिलाच घांगडी वादक म्हणून एक नंबर आला आहे असा. मी इकडे सांगला तर सगळे आपले जे परिवार पालघर जिल्ह्यातलं इकडं पत्रकार होतात त्यांनी डायरेक्ट म्हणजे सगळे टी व्हीवरती सगळे पेपरमध्ये सगळीकडं, तर माझा तो एकटेच असा नाही वाटा होता, सगळे पूर्ण भारतातले महाराष्ट्रातल्या असा अनेक जणांचा वाटा होता, माझे परिवारातला पण वाटा होता. आणि जे आपले कार्यकर्ता आहेत बरेचसे आपले याच्याने कार्यकर्ता आहेत, ते कार्यकर्त्यांचे मी माध्यमातून पुढा पुढा गेलो. तसं तर अनेक कार्यक्रम माझ्या खूप काशीपासून तर ऑल महाराष्ट्रात होता, पण हा दिल्लीला म्हणजे मोठा माझा कार्यक्रम झाला. तर मी कार्यकर्त्यांचे पण माध्यमातून आणि कार्यकर्त्यांना पण माझे शुभेच्छा, माझे एकल्याचे ते संघाच्या नागपूरपासून सोनू दादा तुमचा तुम्हाला शुभेच्छा शुभेच्छा मी त्यांना पण सांगतो. सगळ्यांचाच वाटा आहे आणि तुमच्यामुळे मी इथे परत.
बरोबर. याच्यामध्ये आता दादा मला एक सांगा की आज जी ट्वेंटी परिषदेमध्ये एका दुर्गम भागातून आज तुम्ही गेले तिकडे, जी घांगळी वादक आहे, घांगळी घांगळी म्हणजे काय आमच्या या प्रेक्षकांना आमच्या या Palghar News Networkच्या माध्यमातून थोडक्यात तुम्ही माहिती द्या की घांगळी वादक काय आणि तुम्ही कशा पद्धतीने किती वर्षापासून वाजवताय आणि काय आहे नेमकं?
घांगळी वादक म्हणजे जे आपले अन्नपूर्ण देवता आहे तिचा गायन करून, ते गायन करून जसं जर आपले एखादा खासदार आमदार आहे तसं देवांना मोहित करून आणि आमचे परिवारात, आमचे ज जिल्ह्यामध्ये, आमचे महाराष्ट्रामध्ये देवदेवतांनी चांगली कार्यकर्त्यांना चांगली सद्गती आणि चांगली बुद्धी द्यावा याच्याकरताने आम्ही आराधना करतो. सगळेच अनेक जे देवदेवतांचे काही मंदिरा किंवा काही कसे जे न कामे होईल होते नष्ट होऊन गेले ते पुन्हा रचना करावी अशी आम्ही देवां देवतांना प्रार्थना करत होतो. पण काही कामचे मनापासून आम्ही जी जी प्रार्थना केली ती यशस्वी होत चालली. तर आमच्या अति आम्ही देवांना मागणी करून आणि देवांना एकांद्र करून आमची सांगता, आमची संस्कृती, आमची देवदेवतांचे मंदिरा होई सगळे असे आम्ही अपेक्षा करतो. ते काही अपेक्षा आमची पूर्ण होत चालली. तर आम्हाला पण सामान्य वाटतं काय पुढा पुढचे पण पिढीला किंवा पुढचे पण जनजातीला हा न्याय आणि देवदेवतांचं जे आमचं पुरुं परंपरा आदिवासी भागात जे टिकवण्याचे आम्ही पुढा पुढं काम करणार आहोत. तर याचे करताना आत्ताच आम्ही एक सत्तावीस तारखेला वैद्य आणि देवदेवतांची पूजा पण सोळा संस्कृतीची पण पूजा एक मुंबईमध्ये झाली, तर ती पण पूजा पण यशस्वी कर झाली आहे. तर आपले भागातून असं मोठे प्रमाणावर देवदेवतांचे किंवा आपले समाजाचे म्हणजे अति चांगलं कार्य करावा अशी आम्ही प्रार्थना देवाला करतो. सद्गती बुद्धी चांगली मिळावी.
नक्कीच. तुम्ही किती वर्षापासून वाजवताय हे घांगळी वादक?
मी सोळाव्या वर्षापासून मी सोळाव्या वर्षापासून मी हे वाद्य चांगलं वाजवायला शिकलो. सोळावे सतरा वर वर्षापासून तर मी जगात अख्खेकडं पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतामध्ये पण, मध्य प्रदेशमध्ये पण, चीनच्या बाउंड्रीवर सुद्धा मी जाऊन आलो. असे अनेक वाद्य वाजवत वाजवत आता माझे जवळजवळ सत्याहत्तर वय चालू आहे, साठ पासष्ट सहासष्ट सदुसष्ट वय चालू आहे असं. तर आमच्या घरची पण कसं भाऊ, आमच्या घरची पण मोठी मला साथ, मी एक एक महिना बाहेर फिरतो तरी आमच्या कामाचा काही माझा कामाचा काही नाही. मला जनजाती म्हणून मला आदिवासींची सेवा करण्याची एक संधी मिळाली आहे. ते संधीतून मी उपदेश करत चालतो.
तुमच्या माध्यमातून आज किती असं काय प्रशिक्षण देता का? घांगळी वादक जे वाजवताय तुम्ही कोणाला,
हो, आता आमचा तोच प्रयत्न आहे, पण नवीन पिढी काय येत नाही. नवीन पिढीला आम्ही सांगतो, नवीन पिढीने हे वाद्य, आपली संस्कृती जर गेली तर आपले आदिवासी म्हणून राहणारच नाही. ते सातकु संस्कृती तारपा वाजवा, ढोल वाजवा, सगळे यांचा आता आमचा प्रयत्न चालू आहे. तर आम्ही प्रकल्प अधिकारींना पण आता भेटणार आहोत. अशी बरीचशी झाली तर आम्हाला ते प्रशिक्षणासाठी मुलांना आम्हाला शाळा दिली पाहिजे किंवा एखादी मे महिने सुट्टी असली तर आम्ही प्रशिक्षण चालवायला आम्ही खंबीरपणे आहोत आणि आम्ही मुलाला शिकवायचंच आहोत. तसं बाकीचं एल एल बी वकील झालं ते पण हे वाद्य वाजवायला काही शिकलं, अजून ते पुढं आलत नाही असं. तर सगळेच जणांनी शिकावं आणि आम्ही मोकळे म्हणे. आम्ही सध्या तर काही मानधन आम्ही आम्ही फक्त सेवा करण्याची एक आम्हाला संधी मिळाली. सगळ्यांचाच आमचे ओल महाराष्ट्रातले ओल भारतातल्या कार्यकर्त्यांचा आमची पाठशी पाठबळ आहे.
तुम्हाला जेव्हापासून जी ट्वेंटी मध्ये लोकांनी पाहिलं हे घांगळी वादक नक्की काय आहे कोणाला माहिती नव्हतं, आणि ते पाहिल्यानंतर तुम्हाला देशभरातून बरेचसे लोक संपर्क करत असतील,
हो, भरपूर संपर्क. पण याचे सर अगोदर माझून जसं तुम्ही कार्यकर्ता आहे तसं मला पूर्वी पण ओळखत होतं. नागपूर सा साईडचं जे कार्यकर्ता आपले जे असं चांगलं चांगलं कार्यकर्ता ते मध्य प्रदेश, दिल्लीमध्ये हे काय नागपूरमध्ये याचं माझ्या नागपूरला तर सहा सात चक्रा झाले हे वाद्य पद्धत. आमचे मिसेस पण, आमचे एक तो पोरगा आहे तो पण असे आम्ही.
म्हणजे घरात तुमचे सगळे वाजवतच असतील घांगळी.
हो हो, म्हणजे काही कानून कायदा आणि हे देवता.
आणि ही ही खरं म्हणजे घांगळी तुम्ही आजपर्यंत टिकून ठेवली आणि तुम्ही समाजापुढे आज आणत आहात. खरंच तुमचा आज मनापासून धन्यवाद दिला पाहिजे की खूप दुर्लभ हे वाद्य आहे आणि ही संस्कृती तुम्ही टिकून ठेवण्याचं काम करता. अशाच पद्धतीने तुम्ही पुढे आणखीन मार्गदर्शन आम्ही सुद्धा प्रयत्न करू सरकारकडून किंवा जे प्रशासन आहे त्यांच्याकडे पोहोचून ह्या वाद्यासाठी आपण काहीतरी एक आर्थिक सहाय्य मदत करावी, तसेच प्रशिक्षणासाठी कुठेतरी एक काहीतरी एक आपल्याकडून एखादी शाळा किंवा एखाद्या सुट्टीच्या काळामध्ये हॉल उपलब्ध करून द्यावा, शासनाने त्याच्यावरती लक्ष घालावं, अशा गोष्टी आम्ही आपल्या सोबत आहोत. नक्कीच धन्यवाद. आपण Palghar News Network आपण उपस्थित राहिला आहात.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.